नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या, पंकज आणि अंकल तिघेही आता गाडीतनं सांगली फिरण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल हे बघा, ही आहे आमची सांगली. इकडे ना एक रस्ता जातो आणि मग पुढे गेल्यानंतर घाट लागतो. तेव्हा अंकल म्हणू लागतो, अच्छा घाट लागत असती का? त्यावर सत्या म्हणू लागतो, आणि अंकल या इकडे ना एक गणपतीचं मंदिर आहे. आता अंकल पटकन हात जोडतो आणि म्हणू लागतो, गणपती बाप्पा. तेव्हा लगेच आता पुढे गेल्यानंतर एक साखर कारखाना आलेला असतो, त्यामुळे आता खूपच असा वास येत असतो. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, अरे बापरे, किती मस्त वास येत असती, ही खुशबू अगदी माझ्या आवडीची असती. सत्याच्या लगेच लक्षात येतं म्हणजे ही खुशबू दारूची असती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल अहो साखर बनते या कारखान्यात आणि गुळही. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, गुळाची पण असती का? मला तर लय आवडती. त्यावर पंकज म्हणू लागतो, अंकल काय बोलताय तुम्ही? तेव्हा अंकल म्हणू लागतात, म्हणजे चाय, गुळाची चाय पण मला खूप आवडती असं म्हणायचं आहे मला. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो का अंकल, बरोबर चालेल, अजून काय काय आवडतं? तेव्हा अंकल म्हणू लागतो, असा चकना घेऊन बसायचं आणि मदिरा प्यायची, तेही मला खूप आवडती. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अंकल अहो काय बोलताय तुम्ही, मदिरा? मग आता सत्या पंकजवरती ओरडतो आणि म्हणू लागते, ए पंकज, अरे गप्प बैसणार रे तू, अरे दुबईवरनं आले ते अंकल, अरे मदिरा म्हणजे हायफाय दारू असते या, खूप भारी. काय हो अंकल, तुम्ही तिकडं दुबईवरनं स्टॉक आणलेत का मदिराचे तुम्हाला घेण्यासाठी? त्यावर लगेच आता सुलतान हसू लागतो आणि म्हणू लागतो, नाही मी तिकडनं स्टॉक आणले असती पण मला जमलं नसती ना. त्यावर सत्य म्हणू लागतो, जाऊ द्या, इकडे आपल्या देशात आल्यानंतर कशाला परदेशातला स्टॉक, हो की नाही, आपण इकडेच जाऊया. अंकल माझ्या मित्रांनी ना पक्क्यानी आणि रम्यानी मस्त सोय करून ठेवली आमच्या अड्ड्यावरती, आपण जाऊया की तिकडे. पण अंकल तिकडे मदिरा नाही मिळणारा, आपल्याला देशीच घ्यावी लागेल. आता पंकजला धक्काच बसतो, हा सत्या काय बोलतोय, अंकलला दारू पाजणार? त्यावर लगेच सुलतान खुश होतो आणि लागतो, चालेल, मदिरा नसली तरी देशी चालती, चालेल चालेल, मला आवडेल. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अंकल अहो काय बोलताय तुम्ही, घरी जर मम्माला हे सगळं कळलं आणि देविकाला कळलं तर माझी वाट लावतील त्या, नाही नाही नाही. त्यावर सत्य म्हणू लागते, मामाचा बाबडे आणि बायकोचा बैल, गप्प बैस तू, अंकलला एन्जॉय करू दे की. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, जावई बापू हल हबीबी, आणि एकदा सांगलीत आलं म्हणजे एन्जॉय कभी भी, असे म्हणत आता तिघेही मात्र सत्याच्या मित्रांच्या अड्ड्यावरती निघालेले असतात. तर इकडे आता मीराला जरा टेन्शन आलेलं असतं, हे गेलेत खरी अंकलला घेऊन, पण नेमकं काय होईल, हे अंकलला दारू पाजणारे म्हणालेत आणि स्वतःच दारू पिऊन ताईट झाले तर आणखीन घरी तमाशा, काय करू मी, यांना फोन करून बघते नेमकं काय चालू आहे, असे म्हणत आता मीरा सत्याला फोन लावत असते, पण सत्या काही फोन उचलत नाही. मीराला जरा टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आजी रूममध्ये येते. आता आजी लगेच मीराकडे बघते आणि मला लागते, काय गं मीरा, नवरा जरा काही बाहेर गेला तरी सारखी फोन करायली, तुला करमत नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो तसं काहीच नाही आहे, पण ते मी. त्यावर आजी म्हणू लागते, मला माहिती आहे ना, दोन शब्द बोलायला भेटतात म्हणून फोन करतेस ना. आजकाल काय हल्ली सत्या जरा जास्तच काळजी घ्यायला ना, म्हणूनच ना. तेव्हा मीरा लाजू लागते आणि म्हणू लागते, हो आजी, एवढ्यात ना ते खरंच माझी खूप काळजी घेतात. घरी आल्यानंतर कोण काही बोललं का, कोणी काही म्हटलं का, दिवसभराची सगळी विचारपूस करतात, खूप काळजी घेतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, म्हणजे सत्या आता अगदी योग्य पद्धतीने वागायला लागलाय. त्यावर मीरा म्हणू लागते, हो आजी. त्यावर आजी म्हणू लागते, अगो हे झालं दिवसाचं, पण रात्रीचं काय? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, म्हणजे रात्री असंच असतं, दिवसभर फुलाच्या शॉपवरती काय झालं, कोणी काही म्हटलं का एवढं विचारतात आणि खूप काळजी घेतात. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं फक्त काळजीच घेतोय का प्रेम पण करतोय? तेव्हा मीरा मात्र हसू लागते. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, करा करा, असंच प्रेम करा, असे म्हणत आता दोघेही हसत असतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, काय गं मीरा, पण तो अंकल जो आलाय तो जरा तुला गडबड वाटायला का गं? मला तर जरा गडबड घोटाळाच वाटायला त्यामध्ये. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी, आम्हा दोघांनाही तेच वाटतंय आणि म्हणून तर तुमचा नातू गेलाय ना त्यांना बाहेर घेऊन. त्यावर आजी म्हणू लागते, काय म्हणजे सत्याने तुलाही कळलंय का हे? त्यावर मीरा म्हणू लागते, हो आजी, जसं तुम्हाला शंका आली ना तशीच आम्हालाही आली. सारखं कोंबडी मटण चिकन करत असतोय तो अंकल, असा कुठे दुबईचा अंकल असतोय का? त्यामुळे ना तुमचा नातू त्या अंकलला बाहेर घेऊन गेलाय आणि आता हे बाहेर घेऊन गेलाय म्हटल्यानंतर आपली सत्यागिरी दाखवून त्या अंकलचं भांडण नक्कीच फोडतील. तेवढ्यात आता देविका आलेली असते. देविका दरवाजातून डोकावून दोघींचं बोलणं ऐकू लागते. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, खरंच सत्यागिरी वापरून सत्या नक्कीच त्या अंकलचं भांडं फोडू शकतो, हलहबीबी असे म्हणत आजी मात्र हसू लागते. आता मात्र इकडे देविकाचं टेन्शन वाढलेलं असतं, कारण हा सत्या काहीही करू शकतो आणि हा अंकल जर काही बोलला तर माझं काही खरं नाही. तेव्हा आता देविका आपल्या रूममध्ये येते आणि खूप टेन्शनमध्ये विचार करत असते. तर इकडे सत्याने आता पक्या आणि रम्याच्या अड्ड्यावरती अंकलला आणलेलं असतं. आता मस्त दारूच्या बॉटलही असतात. पंकजला धक्का बसतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अंकल अहो काय करताय तुम्ही, मला देविका खूप बोलेला, चला पटकन घरी चला. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागते, फुसक्या थांब की, अंकलला सवय या सगळ्याची, घेऊ दे की. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देशी नाही, नको नको अंकल, चला प्लीज चला. त्यावर लगेच आता सुलतान म्हणू लागतो, जावई बापू तुम्ही चकना खात असती आणि मी दारू पित असती, बसा की इकडे. आता लगेच सुलतान पटकन पंकजचे हात पकडतो आणि त्याला तिथे खुर्चीवरती बसवतो. तेव्हा सत्या आता लगेच बॉटलमध्ये पाणी असतो आणि आता ग्लासमधली दारू बॉटलमध्ये ओततो आणि त्यात काही पाणी ओततात. ते सुलतान म्हणू लागतो, थांब सत्या, तू काय करत असती? अशी बराबरी नसती करायची रे. दारू सेम घ्यायची आणि पाणी पण सेम घ्यायचं असती. थांब, मी तुला शिकवतो. आता मात्र लगेच सत्या सुलतानकडे बघू लागतो. याला देशी दारूबद्दल एवढं माहिती, नेमकं भानगड काय ना या सुलतान ती आपल्याला शोधून काढावंच लागेल. त्यासाठी या अंकलला बाटलीत उतरावंच लागेल असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता सत्याने मात्र अर्ध पाणी आणि अर्धी दारू असा ग्लास भरलेला असतो. सगळ्यांसाठी ग्लास भरलेले असतात. तेव्हा लगेच आता सुलतानच्या हातात तो एक ग्लास देतो. सुलतान मात्र खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस सत्या आता स्वतःसाठी एक ग्लास घेतो. तेव्हा लगेच पक्क्या म्हणू लागतो, सत्य दादा, अरे काय करतोयस तू? तू पण दारू पिणार आहेस का? मीरा वहिनीला जर कळलं तर तुझं बी काही खरं नाही आणि आमचं बी काही खरं नाही. त्यामुळे सत्य दादा, तू नीट जपून राहा बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही रे, मी धूमकेतूला सबूत दिलाय, मी नाही पिणार दारू. पण आता दारू पिण्याची ॲक्टिंग तर मला करावीच लागेल ना, नाहीतर हा अंकल म्हणेल की मला एकट्यालाच पाजतोय. त्यामुळे आता याच्यासोबत मलाही बसावं लागेल. तू नको काळजी करू, मी नाही पिणार दारू. असे म्हणत आता लगेच सगळेजण चस करतात. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, हबीबी हबीबी चस कबीबी. त्याच वेळेस सगळे दारू पिणार. ते सुलतान म्हणू लागतो, थांबा. आता लगेच पंकज म्हणू लागतो, थांबा, अंकलचा मूड गेला, चला चला पटकन, अंकलचा मूड गेला, चला अंकल घरी. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, ए जावई बापू, बैस की इकडे पटकन, मूड गेला नसती पण दारू कशी प्यायची असते मी तुम्हाला सगळ्यांना शिकवत असती. हे बघा, असा ग्लास घ्यायचा आणि असा तोंडाला लावायचा. आता सुलतान मात्र एक खटी संपूर्ण ग्लास संपून टाकीतो. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. सगळेजण सुलतानकडे बघत असतात. संपूर्ण दारू अशी शर्टावरती सांडलेली असते. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, आता कसं बरं, एक नंबर भारी असती ना. सत्या मात्र आता हळूच आपल्या ग्लासमध्ये जी दारू असते ती आता हळूच तिथे बाजूला एक भांडं असतं त्यात ओतू लागतो. जणू काही सत्याही दारू पिऊ लागतो अशी ॲक्शन आता त्याची चालू असते. पंकजला मात्र काय करावं काही सुचत नाही. देविकाला आणि मम्माला जर याबद्दल कळलं तर माझी वाट लागली म्हणून समजा. मी काय करू, या अंकलला कसं घरी नेऊ? आता लगेच अंकल लागते, सत्या चल पटकन दुसरा पॅक मार चल. आता पंकज लागतो, अंकल अहो काय करताय, एवढी दारी नका पिऊ, चला पटकन अंकल नका पिऊ. तेव्हा लगेच सुलतान लागते, जावई बापू अरे बैस की इकडे, बैस पटकन. कोंबडी शपथ, आज अंकलचा मूड आला असती आणि त्यामुळे अंकल एन्जॉय करत असती. त्यावर सत्य म्हणू लागतो, अंकल एक विचारू का? तेव्हाच अंकल म्हणू लागतो, विचार की सत्य विचार. त्यावर सत्य म्हणू लागतो, अंकल हे सारखं कोंबडी कोंबडी का करत असता तुम्ही? कोंबडीशी काही कनेक्शन आहे का तुमचं? आता लगेच सुलतान आपल्या जागेवरनं उठतो आणि पक्या आणि रम्याच्या मध्ये जाऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, हो माझ्यासारखी कोंबडी कोण बी देत नसती आणि त्यात माझा हात कोण बी धरू शकत नसती या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय तुम्ही कोंबडी देता का? कुठे असतं तुमचं शॉप? सांगा ना, बोला ना अंकल. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, दुबई, दुबईला असं ती, असं म्हणायचं आहे मला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का अंकल, पण तुम्हाला आमच्या सांगलीबद्दल माहिती आहे का? आमच्या सांगलीत ना. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, सांगलीबद्दल मला समद काही माहीत असती, सांगली तर माझीच असती ना, त्यातली गल्ली बोळीसुद्धा मला सगळं काही ठाऊक असती. आता सगळ्यांना धक्का बसतो, सगळेजण सुलतानकडे बघू लागतात. तर इकडे देविका आपल्या रूममध्ये आलेली असते. तिला खूप टेन्शन आलेलं असतं. जोपर्यंत हा अंकल घरी येत नाही तोपर्यंत असंच माझं प्रेशर वाढत राहणार आहे. तिकडे काय घोटाळा करेल सांगता येणार नाही. आणि तो सत्या त्याचं भांडं तर फोडणार नाही ना, काय होईल? याच्यामुळे आता देविकाचा जीव असा घाबरून गेलेला असतो. तेव्हा ती आपला मोबाईल हातात घेते आणि म्हणू लागते, नाही, मी पंकजला फोन करून बघते, नेमकं तिकडे काय चालू हे तर कळेल मला. आता लगेच देविका पटकन पंकजला फोन लावते. आता इकडे पंकज पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो. अरे बापरे, देविकाचा फोन. ए सत्या, अरे आता देविकाला जर कळलं ना अंकलने दारू प्यायली तर मग काही खरं नाही. ओ अंकल, अहो चला ना घरी चला पटकन, देविकाचा फोन आलाय. तेव्हा सुलतान लगेच आता पंकजच्या हातनं फोन ओढू लागतो आणि लागतो, दे इकडे जावई बापू दे, मी बोलतो तिच्याशी. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, ए बबड्या, तू जरा बाजूला जा आणि बाजूला जाऊन बोल आणि याबद्दल काही सांगू नको हा. तेव्हा पंकज आता जरा बाजूला जातो आणि सगळ्यांनी गप्प बसा असे सगळ्यांना म्हणू लागतो. आता पटकन देविकाचा फोन उचललेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे कुठे आहे तुम्ही, किती वेळचा फोन लावते, का उचलत नव्हता? अंकल कसे आहेत ते बरे आहेत ना? तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो बेबी, इकडे सगळं काही व्यवस्थित आहे, आम्ही मस्त सांगली फिरतोय. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण अंकल ठीक आहे ना, तिकडे काही गडबड तर नाही आहे ना? त्यावर पंकज म्हणू लागतो, नाही बेबी. तेव्हा देविका म्हणू लागते, बरं बरं चालेल, तू अंकल जवळच राहा, त्यांच्यावरती लक्ष ठेव, चालेल मी ठेवते फोन. असे म्हणून देविकाने फोन बंद केलेला असतो. त्याच वेळेस पंकज मात्र अंकलकडे बघू लागतो. अंकलजी ढसाढस दारू प्यायचे काम चालूच असतं. तेव्हा पंकज मात्र डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, या अंकलने एवढी दारू प्यायली, घरी गेल्यानंतर हे जर देविकाला कळलं तर माझं काही खरं नाही, देविका माझ्यावरती खूप ओरडेल, मी काय करू आता, या अंकलला काय बी करून घरी घेऊन जावंच लागेल. असे म्हणत पंकज आता अंकलजवळ येतो आणि म्हणू लागतो, अंकल आता पुरे झाली हा, चला आता. त्यावर लगेच सत्या म्हणू लागते, पंकज अरे गप्प बैस, आणि काय हो अंकल, तुम्ही म्हणत होता ही सांगली आपलीच असती, तुम्ही सांगलीत राहता का, बोला ना अंकल. आता सगळेजण अंकलकडे बघत असतात. तेव्हा सुलतान हसू लागतो आणि लागतो, नाही नाही, मी सांगलीत नाही राहत. कसं आहे ना, मी जिकडे जाती तिकडे मी दारू पिती आणि एकदा का तिकडची दारू प्यायली की आपलं नातं जोडलं जातं, मग सांगली काय दुबई काय समद काही आपलंच होत असतं.
तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो का, असं आहे होय, आता हा अंकल चांगलाच झिंगलाय, आता याला बाटलीत उतरावंच लागेल असे सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता सुलतान इकडे तिकडे वरती बघू लागतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अंकल काय झालं? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मला कॅमेरा कुठे दिसत नाहीये, ॲक्शन करायची ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कॅमेरा ॲक्शन, हा माणसाचं नेमकं काय चालू आहे, ॲक्टिंग ॲक्शन कॅमेरा, नक्कीच काहीतरी गडबड घोटाळा आहे, आता थोड्या वेळात हे सगळं काही मी जाणून घेणार आहे असे सत्याने ठरवलेलं असतं. तर त्याच वेळेस आता सुलतान म्हणू लागतो, हल हबीबी एन्जॉय करो कभी भी. पंकज मात्र खूप घाबरून गेलेला असतो, कारण आता एक एक ग्लास करून सुलतानने खूपच दारू प्यायलेली असते. आता मात्र सगळे मित्र आणि सत्या त्या सुलतानकडेच बघू लागतात. त्याच वेळेस इकडे मीरालाही खूप टेन्शन आलेलं असतं. हे सुलतान अंकल बरोबर गेलेत खरं, पण आता तिकडे जाऊन दारू तर पिणार नाही ना, काय झालं असेल, का हेच दारू पिऊन ठॉय झाले असतील असे म्हणत आता किचनमध्ये काम करत असतानाच मीरा सत्याला फोन लावू लागते. नाही नाही, त्या दुबईच्या अंकलबरोबर हे जर दारू प्यायले तर मी यांना आज माफ करणार नाही असे म्हणत आता सत्याला फोन लावत असतानाच मीरा मात्र विचार करत असते, पण सत्या काही फोन उचलत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कुठे येते, किती वेळचा फोन करते, फोन का घेत नाही आहे? दारू पिण्याची आयडिया काढून ना मोठी चूक केलेली दिसते. हा अंकलही दारू पिणार आणि हेही दारू पिले तर मग मोठा तमाशा होणार, मी काय करू असा विचार करत असतानाच मीराचा फोन वाजू लागतो. मीरा पटकन फोन बघते तर मधूचा फोन आले असतो. आता काम करत असतानाच लगेच पटकन मीरा फोन उचलते आणि म्हणू लागते, मधू अगं त्या फुलांच्या ना 25 पिशव्या होत्या, कोणत्या कोणत्या प्रकारच्या, थांब मी लिहून घेते असे म्हणत आता मीरा तिथेच टेबलवरती बसते आणि वही पेन घेऊन आता वेगवेगळ्या तरातरांची फुलं असतात ना, त्यासाठी आता सगळं काही लिखाण मीराचं चालू असतं. तेवढ्यात आता पाठीमागनं निरूपा येते. तेव्हा मीरा म्हणत असते, मधू आपल्याला 20 बुके बनवायची ऑर्डर आली आणि त्यासाठी रंगीबिरंगी फुलं पण लागतील हा. मग मी सगळं काही घेऊन येते, तू ये लवकर, आपण ती ऑर्डर पूर्ण करूया. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए काय चालू आहे तुझं? आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, मधू मी तुला नंतर कॉल करते हा, ठेवते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, काय झालं सासूबाई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए एक फुलाची टपरी काय टाकली तू, बिझनेस टाकल्यासारख्या गप्पा करायला लागली काय? काहीतरी ऑर्डर पूर्ण करू, हे करू, साधं फुलांचं दुकान आहे तुझं, हे विसरू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काम छोटं असू दे की मोठं असू दे, काम ते काम असतं ना, आणि फुलाचं दुकान म्हणजे माझं स्वप्न होतं आणि खरंच हे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे मी आता जोमाने काम करणार आहे. खरंच सासूबाई फुलाचं दुकान म्हणजे मला खूप आवडतं, माझं त्या दुकानावरती खूप प्रेम आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस, साधं फुलांचं दुकान काय, एवढ्या मोड्या मारायच्या नाही हं, घरातली कामं कोण करणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी समधी कामं बघूनच माझं काम करते ना, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ आता मला माघारी काही बोलू नको हा, आणि ही तुझी फालतूची कामं बाजूला ठेव.
आणि पटापट तयारीला लाग. तर इकडे आता सत्या मात्र अंकलकडे बघू लागतो. अंकल मात्र खूपच जास्त जास्त दारू प्यायलेला असतो. तेव्हा पंकज लागतो, अंकल अंकल बास ना, आता पुरे झालं, आता तुम्हाला घरी जावं लागेल, चला पटकन चला घरी, अंकल खूप उशीर झालाय असे म्हणत आता पंकज लगेच अंकलचा हात धरून त्याला ओढू लागतो. तेव्हा लगेच सुलतान त्याला खाली बसवतो आणि लागतो, जावई बापू तू इथे बसत असती, जावई तू सारखं जा ये करत नसती, इथेच बसून मस्त चकना खात असती. तेव्हा सत्या मला लागते, फुसक्या अरे खा की चकना, तसंही गार्डनमध्ये बसून तुला चकना खायची सवय होतीच की, खा खा. तेव्हा पंकज मात्र आपलं नाक असं दाबून धरतो, कारण दारूचा वास बी त्याला आवडत नसतो, त्याला खूप राग येतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागते, सत्या हा अंकल लय दारू प्यायले तर चल आता बाद झालं, पुरे झालं, वाट लागेल आपली. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, जावई तुम्ही इथे बसत असती आणि चकना खात असती, तोपर्यंत मी दारू पित असती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो की नाही अंकल? या पंकजला ना काय बी कळत नाही, अक्कलच नाही आहे त्याला, एक नंबरचा अक्कल शून्य जावई आहे तुमचा. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए सत्या गप्प बैसा. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, गप्पच आहे मी, आता अंकल एवढी दारू पितायत म्हटल्यानंतर मी बघतोय त्यांच्याकडे. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, जावई बापू थांबा एक मिनिटं. आता लगेच इथे सुलतानने एक ग्लास भरलेला असतो. तेव्हा लगेच आता तो ग्लास तो पंकज समोर धरतो आणि म्हणू लागतो, जावई पी पी लवकर. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो, कोण मी? नाही हा, मी दारू वगैरे पित नाही, तिकडे घ्या ती, लांब घ्या. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, पीचा पी नाही, पिऊन टाक, पिऊन टाक पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल अहो काय करताय, तुमचा जावई असलं काही पित नाही, तो दूध पितो दूध. आता मात्र पंकज म्हणू लागतो, ए सत्या काय बोलतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो दारूची त्याला सवय नाही आहे ना. त्यावर लगेच सुलतान म्हणू लागतो, दूध? नाही नाही नाही, दारूची सवय पाहिजेनच असे म्हणत सत्या आता पंकजकडे बघू लागतो आणि हसू लागतो. त्याच वेळेस सुलतान पटकन उठतो आणि पटकन आता पंकजचे हात पकडून पंकजच्या तोंडाला तो ग्लास लावतो आणि मात्र सुलतानने आता जबरदस्तीने इथे पंकजला तो ग्लासभर दारू पाजलेली असते. आता मात्र पंकज पटकन आपल्या डोक्याला हात लावतो. कधीही दारू पित नसणाऱ्या पंकजला आज देशी दारू पाजलेली असते, त्यामुळे त्याचं डोकं असं झिंगल्यासारखं झालेलं असतं, डोळे पांढरे झालेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या मात्र डोक्यालाच हात लावतो, ओ अंकल अहो काय करताय तुम्ही, या पुसक्याला दारू पाजून मोठा राडा होणार आहे आता, घरी गेल्यानंतर तुम्ही सांगायचा तुम्ही दारू पाजली म्हणून, नाहीतर समजा माझ्यावरती येईल अंकल. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मी मी पाजली दारू असे म्हणत आता सुलतान पुन्हा एक दारूची बॉटल घेतो आणि पटकन पंकजच्या तोंडावरती लावतो आणि अशी वरती करू लागतो. आता अख्खी बॉटलवर दारू इथे पंकजला पाजलेली असते. पंकजला मात्र सगळं काही धुरकट धुरकट दिसू लागतं. समोरचं चित्र म्हणजे माणसंही त्याला दिसत नसतात. मी काय प्यायलोय, मी काय प्यायलोय, दारू प्यायलोय मी, कोणी पाजली, कोणी पाजली असे झिंगल्यानंतर पंकज बोलू लागतो. आता मात्र सत्याला काय करावं काही सुचत नाही. तर आता पंकज लगेच दरवाजाकडे निघतो आणि म्हणतो चला टाटा बाय बाय, मी निघतो, मी आता घरी चाललोय. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए पंकज थांब, तू घरी नको जाऊ, थांब आपण जाऊया सगळे. तेव्हा पंकज म्हणू लागतो नाही मला घरी जायचंय, टाटा बटाटा टाटा बटाटा असे करत आता पंकज मात्र पायी एकटाच घरी निघालेला असतो. आता सत्याचं जरा टेन्शन वाढलेलं असतं, कारण हा फुसक्याही खूप झिंगलाय आणि हा अंकलही इकडे पार टांगा पलटी घोडे फरार झालाय. आता काय बी करून या अंकलच्या तोंडून सत्य काढून घ्यावंच लागेल. तर इकडे निरूपा आता मीराला ओरडत असते आणि म्हणत असते, ए मीरा चल पटकन, आपल्याला संध्याकाळी मस्त चिकन मटन बनवायचंय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सासूबाई मी लगेच तयारीला लागते. त्यावर निरूपा म्हणू लागते, सगळं काही एकदम खास व्हायला पाहिजे, अंकलच्या आवडीचं आहे ते सगळं काही एकदम नीट करायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल सासूबाई. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या अंकलला म्हणत असतो, अंकल आता तुम्ही खरं खरं सांगा बरं, तुम्ही हे कोंबडी मटन चिकन का बोलत असता, काय आहे नेमकं तुमचं, तुमचा कुठे शॉप आहे का, सांगलीत आहे का, बोला ना. आता मात्र लगेच अंकल म्हणू लागतो, ठीक आहे आता मी सगळं सांगून टाकत असं ती. आता मात्र अंकल खूपच दारू प्यायलेला असतो, त्यामुळे आता सत्य त्याकडनं कसं सत्य वधवून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता मीरा स्वयंपाकघरात येते आणि म्हणू लागते, नाही आता स्वयंपाकाला लागून उपयोग नाही, कारण जोपर्यंत हे घरी येत नाही तोपर्यंत या अंकलच्या वाट्याचा स्वयंपाक करायचा आहे की नाही हे कसं कळणार. कदाचित आपल्या फॅमिलीपुरता स्वयंपाक मला करावा लागेल, कारण हे आज त्या अंकलचं भांडं नक्कीच फोडतील. पण मात्र आता दारू पिऊन आलेला पंकज अंकल घरी येऊन काय काय तमाशे करणार आणि काय मजा येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.